Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अजमेर सौंदणे तालुका सटाणा येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी श्रावण काळू बागुल यांची बिनविरोध निवड झाली. सोसायटीच्या संचालक मंडळाच्या ठरलेल्या विद्यमान व्हाईस चेअरमन कारभारी त्र्यंबक महाराज यांनी राजीनामा दिल्याने आज रोजी सहाय्यक निबंधक कार्यालय सटाणा यांनी दिलेल्या तारखेनुसार सटाणा इथं झालेल्या निवडणुकीत व्हाईस चेअरमन पदासाठी हरिभक्त परायण श्रावण काळू बागुल यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानंतर बागुल यांची बिनविरोध निवड झाल्याने सहाय्यक निबंधक कार्यालयातील निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केले. यावेळी विद्यमान चेअरमन प्रकाश काळू पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सटाणाचे प्रशासकीय सदस्य मंगेश उर्फ बंडू नाना काशीनाथ पवार, सरपंच धनंजय पवार, संचालक लीलाबाई रामदास बधान, रमेश नांदळे, काबा महाजन, प्रदीप पवार, निलेश पवार, गुलाबराव पवार, प्रकाश मगर आदींसह पत्रकार जगदीश बधान, प्रेम राणा मगर, मांगूसाहेब बागुल, बरकू मोरे, हरिभक्तपरायण नंदू बागुल, पंडित बागुल, संतोष पगार, ओणे ओणोद नांदळे, प्रवीण पगार, योगेश बागुल, पत्रकार वामनराव शिंदे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
बागुल साहेब हे सहकारी आहेत. विजयसिंग धर्म सिंग मगर हे माझे वडीलच मागच्या वेळेस विद्यमान चेअरमन होते, आता ते डायरेक्टर बॉडीमध्ये संचालक म्हणून काम पाहत आहेत. बारकू मोरे, मा माझे दाजे बागुल साहेब,
ते बी घ्या. निलेश पवार, प्रदीप ते बी घ्या.
निलेश पवार, प्रदीप हरसिंग पवार हे सगळे उपस्थित होते. सगळ्यांच्या सहकार्याने निवड चांगल्या पद्धतीने दणदणीत पार पडणे पार पार झाले. माझे मित्र भाऊसाहेब मोरकर यांच्या सगळ्या सहकार्याने बिनविरोध निवड झाली, त्यांचे पण अभिनंदन.
मी जगदीश रामदास बदान, अजमेर सौंदाणे. आमच्या अजमेर सौंदाणे येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या रोटेशन पद्धतीनुसार माजी चेअरमन कारभारी त्र्यंबक महाजन यांनी राजीनामा दिला व त्यांच्या ठिकाणी सर्व संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये उपस्थितीत निर्णय झाला की श्रावण काळू बागुल यांना सर्वानुमते व्हाईस चेअरमनपदी नियुक्त करण्यात यावे. त्याप्रमाणे बैठकीत झाल्याप्रमाणे आज सर्व स सदस्यांच्या वतीने वारकरी संप्रदायाला या संचालक मंडळाने जो मान दिला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं अखिल भारतीय वारकरी संप्रदायाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
सटाणा इथं बिनविरोध झाली.
ही जी नियुक्ती झाली ही सटाणा येथे सहाय्यक निबंधक कार्यालय शेळके साहेब यांच्या उपस्थित कुमावत मॅडम यांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
निबंधक कार्यालय. कुमावत मॅडम.
त्याबद्दल सहाय्यक निबंधक कार्यालयातील सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांचे मी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.